गोंदिया जिल्ह्यातील कुशल अकुशल बेरोजगार तरुण तरुणींना आता जर्मनीत नोकरी करण्याची संधी महाराष्ट्र सरकारने उपलब्ध करून दिली आहे. तर यासाठी 4 महिन्याचे जर्मनी भाषा बोलण्याचे प्रशिक्षण देखील इच्छुक लोकांना गोंदियातच मोफत उपलब्ध करून देण्यात येणार असून गोंदिया जिल्ह्यातील बेरोजगार तरुण तरुणींची यासाठी निवड करण्यात येणार आहे. जर्मन सरकारला 10,000 अकुशल कुशल कामगारांची गरज असल्याने मनुष्यबळ पुरवठा करावा असा करार भारत सरकारसोबत झाल्याने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून 10,000 बेरोजगार कुशल अकुशल तरुण तरुणी तसेच इच्छुक पात्र लाभार्थ्यांकरिता ही संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. तर यासाठी पुण्यातील गोते इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून तुम्हाला 4 महिन्याचे जर्मनी भाषा बोलण्याचे प्रशिक्षण गोंदियातच देण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा प्रशासकीय प्रशिक्षण संस्थेचे गोंदिया प्रमुख डॉक्टर नरेश वैद्य यांनी दिली आहे.
सध्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी SCERTच्या वेबसाईटला त्याची लिंक दिलेली आहे. तर जे पात्र उमेदवार आहेत त्यांनी ते त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करू शकतात आणि जशी यादी होईल स्क्रुटिनाइज, ती यादी आमच्याकडे येईल आणि आल्यानंतर त्यांचं प्रशिक्षण या ठिकाणी सुरू होईल.
किती दिवसाचं प्रशिक्षण असेल आणि त्यांना प्रशिक्षणासाठी काय स्टायपंड देखील आपण देणार आहात?
सर, शासन निर्णयामध्येच असं दिलेलं आहे की त्यांना किमान 4 महिन्याचं प्रशिक्षण या ठिकाणी देण्यात येईल आणि त्यांची तरतूद, डेली तरतूद शासनाने करून ठेवलेली आहे. हे सर्व फ्री ऑफ कॉस्टमध्ये प्रशिक्षण त्यांना देण्यात येईल.
तर तुम्हाला जर्मनीत जाऊन नोकरी करायची असेल तर तुम्हाला जर्मन भाषेचे मोफत प्रशिक्षण हे गोंदियातच देण्यात येणार आहे. तर यासाठी तुम्ही शहरी भागातून आल्यास तुम्हाला दरमहा 10,000 रुपये तर ग्रामीण भागातून आल्यास 7,000 रुपये स्टायपंड म्हणून देण्यात येणार असून तुम्हाला जर्मनीत नोकरी करायची असल्यास https://ma.ac.in Germany employment या वेबसाईटवर जाऊन आपली नोंदणी करावी किंवा जिल्हा प्रशासकीय प्रशिक्षण संस्था गोंदिया कार्यालयात जाऊन याची अधिक माहिती जाणून घ्यावी अशी विनंती डॉक्टर नरेश वैद्य यांनी केली आहे.